गतजन्मीच्या पुण्याईचे असे मिळाले फलित मला, की गतजन्मीच्या पुण्याईचे असे मिळाले फलित मला, आज माझ्या ओठांवर अभिजात मराठी आहे. मला न माझा प्रांत कोणता, मला न माझी ओळख, मला न माझा प्रांत कोणता, मला न माझी ओळख, या मुलखाचा कवी असेन तर जात मराठी आहे. मनगटात माझ्या कुठून स्फूर्ते धैर्य मावळ्यांचे, मनगटात माझ्या कुठून स्फूर्ते धैर्य मावळ्यांचे, कलमशाही माझे शस्त्र हा हात मराठी आहे. सहजासहजी धडा वेगळे होतच नाही आमचे कातड, त्या औरंग्याला ठाऊक आहे ही कात मराठी आहे. नमस्कार, मी विक्रांत आव्हाड. पोएम कट्टाने बरंच काही दिलं, त्यामुळे आता मी अजिबात वेळ न घालवता अशी काहीतरी कविता तुमच्यासमोर मांडतो की जी या मराठीलाच रिलेटेबल आहे. आपल्या ज्ञानेश्वरांनी आपल्याला पसायदान दिलं आणि त्या पसायदानाने मला काय दिलं आणि माझ्याकडून लोकांपर्यंत ते पसायदान कसं जावं हे थोडक्यात सांगतो की आंधळ्याची काठी व्हा, आंधळ्याची काठी व्हा, दुर्जनांची पाटी व्हा, मुळांसाठी माती व्हा, शेजाऱ्यांची वाटी व्हा, मुसाफिराची वाट व्हा, दिव्यासाठी वात व्हा, समुद्राची लाट व्हा, काजव्यांची रात व्हा, विठ्ठलाची वीट व्हा, विठ्ठलाची वीट व्हा, जेवणामध्ये मीठ व्हा, बाजरीचं पीठ व्हा, भाताचं शीत व्हा, भुकेल्याचा घास व्हा, फुलांचा सुवास व्हा, भुकेल्यांचा घास व्हा, फुलांचा सुवास व्हा, जगणाऱ्याचा श्वास व्हा, चित्रकलेचा तास व्हा, मुक्याचा आवाज व्हा, मुक्याचा आवाज व्हा, खलाशाचं जहाज व्हा, गालावरची लाज व्हा, दागिन्यांचा साज व्हा, भिक्षुकाचे पात्र व्हा, अपंगांचे गात्र व्हा, वाटसरूंचे छत्र व्हा, कुणासाठी पत्र व्हा, प्रेयसीचे अत्तर व्हा, प्रेयसीचे अत्तर व्हा, प्रश्नांचे उत्तर व्हा, नाटकाचा मध्यांतर व्हा, जखमेवरचे लक्तर व्हा, मावळ्यांची ढाल व्हा, ढोलकीचा ताल व्हा, अंगावरली शाल व्हा, दलितांची मशाल व्हा, अभ्रकाची नाळ व्हा, कीर्तनात टाळ व्हा, निरागस बाळ व्हा, शांत सायंकाळ व्हा, कवितेच्या ओळी व्हा, तुम्ही कवी आहात, कवितेच्या ओळी व्हा, चुलीसाठी मोळी व्हा, आईची चोळी व्हा, वडिलांची झोळी व्हा, थोरांपुढे सान व्हा, अज्ञानाचे ज्ञान व्हा, की थोरांपुढे सान व्हा, अज्ञानाचे ज्ञान व्हा, स्वतःचे नंतर व्हा, आधी पसायदान व्हा.